प्राध्यापक शुक्राचार्य गायकवाड यांचे भाष्य या चॅनेलवरून दररोज प्रसारित होतात. आपण हे चॅनल सबस्क्राईब करावे आणि हे विचार शेअर पण करावे.
नमो बुद्धाय, जय भीम. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, आपल्या सर्वांचे उद्धारक परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माझ्या धम्म बांधवांनो आणि भगिनींनो, आपणासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मौलिक विचार या ठिकाणी मांडण्याचा मी प्रयत्न करत आहे. जवळजवळ पंचेचाळीस मौलिक विचार बाबासाहेबांचे आत्तापर्यंत मी आपल्याला सांगितले, आपण शांत चित्तानं ऐकले. आजचा देखील विचार आपल्यापुढे मांडतो आहे, मौलिक विचार, तो आपण शांत चित्ताने ऐकावा अशी विनंती आहे. मला चातुर्वर्ण्याची, बाबासाहेब म्हणतात की मला चातुर्वर्ण्याची अत्यंत घृणा आहे आणि माझा समग्र समाज त्याविरुद्ध क्रांती करण्यास उभा ठाकलेला आहे. या चातुर्वर्ण प्रणीत समाज रचनेचा सूक्ष्म अभ्यास केला असता ही समाज पद्धती अत्यंत घातक, अव्यवहारी आणि अयशस्वी असल्याची माझी खात्री झाली आहे, असं बाबासाहेबांनी आपल्या अनमोल विचारामध्ये हा विचार मांडलेला आहे. बांधवांनो, या देशामध्ये अजूनही जातीव्यवस्था आहे. काल घडलेल्या प्रकरणामध्ये उच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आदरणीय गवई साहेब यांच्यावर एका मनुवादी वृत्तीच्या वकिलानं बूट फेकण्याचा प्रयत्न केला, त्याचा आम्ही निषेध करतो. आणि हे विचार जे बाबासाहेब मांडलेले आहेत त्या पद्धतीने आपण चालूया, त्या पद्धतीने वागूया. मी सगळ्या नम्रतेची विनंती करतो की बाबासाहेब म्हणतात की मला चातुर्वर्ण्याची अत्यंत घृणा आहे. अजून या देशातली जात जात नाही, अजून या देशातील बाबासाहेब जाती निर्मूलन करण्याचा प्रयत्न केला, पण अजूनही या देशातील जात जात नाही. बांधवांनो, आपण आपल्याला भारतीय घटनेने जे हक्क आणि अधिकार दिलेले आहेत त्या अधिकार आपण अबाधित ठेवूया, कर्तव्य करूया, परंतु ही जाती व्यवस्था, वर्ण व्यवस्था नष्ट करणं आपलं काम आहे, ते आपण करूया. याबद्दल आपण बाबासाहेबांचे विचार ऐकतात त्याबद्दल धन्यवाद देतो आणि इथेच थांबतो. माझ्या शब्दांना विराम देतो. जय भीम, जय भारत, जय संविधान. धन्यवाद.
हे चॅनल अनिल वैद्य सरांचे चॅनल आहे. चॅनलचे नाव आहे Anil Vaidya Ex-Judge. यावर तुम्ही आधीचे व्हिडिओ पाहू शकतात. या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक पण करा. या चॅनलवरून वैचारिक व्हिडिओ प्रसारित केले जातात. आतापर्यंत दोनशेपेक्षा अधिक व्हिडिओ प्रसारित केले आहेत. आपणास वैचारिक मांडणी करायची असल्यास वैद्य सरांना व्हिडिओ पाठवा, आपला व्हिडिओ प्रसारित करतील. चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.